चाल पावा लागत दोन तीन सगळं गवतड काढून घ्यावं लागल इकडे रान खाट पड याच्यात मग टाकून द्या म्हणलं तर कायच काय माणसाचं असं ध्यानच नाही वावरात नाही कायच नाही निस जे गावात जाते हिंदा ते लोकायच काय चाललं आमचं काय चाललं आम्हालाच माहित नाही काय चालू या माणसाचं खरंच ते तिकडे लोकाला दम नाही वावराला पाणी भरू राहिले पण वावरात गवत काढ राहिलं आहे का आमचं माणसाचं पत्ता वावरामध्ये काहीच काम असं काही घ्यान नाही ये आधी वावर नीट करायचं गबळा काढून काही मग टाकून द्यायचा नाही तर भाजी टाकून द्यायची असं कामाचं लखनच नाही जर काय बापान वळण नाही लावलं कामाचं निसत जायचं याचं काम करायचं त्याचं काम करायचं काही करीत नाही घरी नाही माणसांना तरी पाहिजे नालवात रडायचं कवा त्या बाबापर्यंत पोहोचायची बाई बाईबा कोळात काय चाललं तुमच होय पायाला नाही बाई रात्री झोपले डोकं दुखत होत तो कांदे निधून गेले आणि इतकं डोकं उठल उन्हानी स्वयंपाक पाणी केला झोपले दादा बाबा पिऊन आला त्याला भाकर कमी पडले त्याने जे का तांगड्या धरल्या तसे मला बेडवरून खालीच ओढलं तसं कामरावर आपटलं असं टीच भरल्या झालं पाय तर पारच गेला चाललं ना चालले बाई शिरपतराव चोळायला शिरपतराव कड चोळीत नाई पण शिरपतराव तुला माहिती ना कसं आहे जाऊ दे बाई आता तो गुले पैसे घ्यायचं पैसे जाऊ दे गेले तर भाई पण मग मायला तो गुन्हा आला पाहिजे ना लई झाला मला असं वाटत चला ना तुम्ही हा ना माझं काम होत मग आता परत उद्या येईन बाई तुमच्या कामाला मी वाटलं

पाल काल पालघावरून पडली सांग ती बाई जे करते ते सांग ना नवऱ्या दारू पिऊन नवऱ्या ना, ना कुठली दारू पिऊन आला त्यान दर जे ठोकली ठोकले नाही मग लोटून दिली

त्याच्यावर करू करूत हा परू काय झाला हा म्हणजे दिसं ग दिसायचं मी काही बाई लांब करन नाम करन बाई बाई मा मला मोकळ करताल बाई मोकळ पहिलाच मोडेल होता बर का हा ग बासले बिट्स सोबत एरोडीग हा अम्मा हे तुकून आलेले असतात बंगालमधून बाई करन साडीवर करन करू जेवढी वर वाई तेवढी करू बास नाही मला दिसत बाई

मोल नाही मोडल आहे ना बाई मी ना खटका बसतो नेमकीच हा मी मी हातला लावला ना बाईचा खटका वाचवला बाईचा खटका बसतो मी सोडणारच नाही बायला नाही ते क्लिअर झाली पाहिजे मी एकदा धरलं ना माझं काम पूर्ण झालं तुम्ही बाईला सुटीत नाही बाय कनू नाही तर घाबून याच्या कात धाबून झालं असतं आडावाडा झाला बायला तवर आली काय बाय आजू कधी निघाली ना बाई आजू बायरा करी कधी तुम्ही काय बोल म्हणजे फायचं काम कधी कर नाही नाही चाललू ती काही ठोवा खांदेव पर खांदेव बाबा खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर या थाराला गोष्टी आल्या मला शिरदार अरे बाबा मानावर खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर मायवाला या थाराला गोष्टी आल्या गार कमराचा नंबर झाला आहे काम चुकाटत काढत काटाच मायवाला ढिल्ला करून ठेवला नाही काम करत नाही काम करते आता उलटी कामाला मोकळी करतो मी गेला तिच्या नवऱ्याने किती केलं ना तिला तरच ला नाही त्याला अजून माग पाहून ताव आला पाहिजे चांगला करा बायको चांगला ताव आला पाहिजे त्याला बायको शिराई बरोबर तिडे का हात काय तिडे न का मागून दुखत मागून टोकलं नवऱ्यानं नवऱ्यानं मागून ठोक मागूनच टोकलं पण त्याचा वाळंबा पार पडून आला कळ पार पडू लाग बाई लाई नाळ गेला वाळंबा मी पोळवी ना घरी गेला वाळंबा पोळवी त्यात तुम्ही लाटेस तुम्हाला लाटेस ना पण लाटणं पाहावा लागेल लाटले काय ना चांगलं बायच हातात बसताना एवढं लाट नाही आपलं हातभर लांबई म्हणले लाट लाट लाटले मोठे बाई हातात बसता हातभर का काय नाही तू लाट नाही नाही मडीच जात्रा नागलीच्या पापड्याचे तांदळाच्या पापड्याचे खिसे नाही का घेते त्या लाटण्या तुम्ही तुम्ही काल वापरू शकता लाटण काय अडचण पापडाला चालल चपात्याला चालल काला चालल शेकवायला चालल आणि शेकावताना जरा जपू शका हा त्याचा ते तोंड पुढचं मोठं राहत ना लाटण्याचं मिटलं आता बरं मी काय होतो काय करतलं ते चोड करून अशी नाही तू गिरी तरी चालेल जाऊ नको ना, ना भाई नाही मला तिला काय मी सोडणार नाही तर दोन त्याला तिला दोन चार पटील तगी तसं काय नाही धोकी शिव टांगायला लागत ती राव दे इड मी कायला लाजणार नाही तुम्ही आवरा हाय चोळ काय नाही आता धोके बाई मला चोळायचा कटरा नाही बघा चोळा तुम्ही बरं म्हणेल मी एक तासापासून पाय हात धरला पण चोळायच नाही अजून तोडच किरी नाही चोळायला बाय जर मी चोळाय जर लागलो ना लागलो तर तू गरम घरामशील घरामधे ऐकलं का निस्त बोलू बोल सारे ना पसारा वारी ना हात चोळाय पाय चोळायचं काम नाही चोळायला ना माणसं मी ना दहा म्हणजे कारण कस बाया सात चोळायचं राहत ना त्यांना परत तीन बारे जमत आहे ना मग त्यांची ना हप्त्याची कसं लागतात काउंटाक हप्ता भरत चोळ नाही बायाच्या नवऱ्यांनी घरी एकपट त्यांना बिल बिल करायचं तुम्ही डबल तुम्हाला चान्सच मिळतो ना तो आवरा नाय बाय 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 बाईनावरून नवरा ना निघाले माकाष्टाचरा तुम्ही ट्वणावरून निघाले का हे बाबा पार आली ना त्रास हो बाबा कधी तु चोळ का नाही बाई माझ कामच ती बर राहत बाई पाहून मी बार काम करीत बाबा नाही मापच आहे ना तुम्हीच गागायलाच लावी सुटलं ना बाबा पहिल्यांदा गागतच मानू एवढं का पहिल्यांदा गागायच लागल दुसऱ्यांदा तू दुसऱ्यांदा आली ना तू हस्ती भर गागणार नाही आलेला बाय म्हणा कोळा म्हणायला पहिल्यांदा रखड होतीच बाई व्यवस्थित बाई

बऱ्या बाई आता पालथी पड ह पालथी पड नो ये दा बाई उताणच एवढा हलवलं तर पालथे किती राम काढिन मावाला बरं नाही ना एवढं मागून ना मागून कपडे धरतो मोरून नाही हल तू मग तुम्ही पाय दाबला नाही बाई नुसतं गादा हलवायच बाई हल मानावर गरीब आला जर हलवी तो मग बर बाई पाय वळ मग काय त्याच्याकुन त्या मोडला ते त्याच्यात चालवायला लावला असत नक्की करू एवढं तू आता ग मांडीवर घेतो का काय बाई काय चाललंय थांबला थोडं चार थो पोट थो अंतर राहिला था थांब का था। कुणी शिकवत हाजरी आली काय आता

नाही मग तस आहे ना मी जर दोबा धरलं ना दोबाड किती आवडू आवडूजूजार ए बाबा आपण चुकीच्या ठिकाणी माझा पत्र चलता कामा लोक मान्य तिशरपत्र बरं मग काय काय फरक पाडला का थोडा वाटतो बाबा हा थोडा वाटतो आता तो काय लागला तू नाही कस बाय तुझंच लग्न झालं ना तुम्हाला मोकळे करी पण जनवार चोळतो आणि भेटली बाई कसा चोळून घेऊ राहिला काय येऊ घरी